तर भाजपला अशी एक परिस्थिती उभी करायची या देशामध्ये की एकच पक्ष उभा राहील, एकच पक्ष टिकेल आणि बाकी सगळे पक्ष झोपी जातील. आणि आता तुम्ही मला सांगा, जर एकच पक्ष निवडणुकीला उभा राहिला, एकच पक्ष स्पर्धेमध्ये पळत राहिला आणि तोच पक्ष दरवेळेस जिंकत राहिला, तर आपण याला फेअर कॉम्पिटिशन म्हणणार का? नाही. योग्य स्पर्धा म्हणणार का? किंवा लोकशाही तरी म्हणणार का? नाही. आणि म्हणून मी आपल्याला म्हणतोय की ह्या निवडणुकीमध्ये भाजपची माज आणि मगरुरी उतरायची वेळ आलेली आहे. आपल्याला ठिकठिकाणी जिथे शक्य आहे तिथे भाजपचे स्थानिक स्वराज्य संस्थेचे उमेदवार पाडून आपल्यासाठी लढणारे, आपल्यासाठी उभे राहणारे लोक ही आपल्याला जिंकून आणायची. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की हातकणंगले नगर परिषद अध्यक्ष जर कोणी भाजपला पडू शकत असेल, जर कोणी भाजपचा पराभव करू शकत असेल, तर ते फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी आहे. आणि आपण सर्वांनी जास्तीत जास्त भरघोस मतांनी वंचित बहुजन आघाडीच्याच उमेदवाराला निवडून द्या.